नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 26 मार्च भागामध्ये जयंत जान्हवीला बळजबरीने झुरळाचं दूध पाजायला लागतो. तिला आता खूप किळस येते, पण जयंत मात्र एवढा क्रूर होतो. तेवढ्यात मोबाईल असतो. तो कॅमेऱ्यामध्ये बघतो तर दाराबाहेर श्रीनिवास आणि व्यंकी उभा असतात. तो घाबरून म्हणतो, हे इथे कशाला आले असतील? त्याला आता काय करावं तेच कळत नाही. तो जानूकडे बघतो. जानू एवढी घाबरलेली असते आणि मधून मधून हुंदके देते. आता जयंतला भीती वाटते, श्रीनिवास आणि व्यंकी आत आले तर, कारण व्यंकी जयंतला लहानपणापासून ओळखत असतो आणि त्याला माहीत असतं की जयंत खूप सरकेट आहे आणि याचीच भीती जयंतला वाटत असते, म्हणून त्याला व्यंकीचा कायम राग येतो. श्रीनिवास आणि व्यंकीला कुठेही दार दिसत नाही. श्रीनिवास म्हणतो, व्यंकी हा काय प्रकार आहे, ह्या घराला दारच नाही, अशा घरामध्ये जानू कशी राहत असेल? पण जानू एवढी घाबरलेली असते की सोफ्यामागे बसते आणि तोंडावर हात ठेवून खूप रडायला लागते. दार उघडत नाही म्हणून श्रीनिवासचा जयंतला फोन येतो. तो म्हणतो, जयंत तुम्ही कुठे आहात? जयंत विचारतो, का बाबा, नाही म्हणजे काही काम होतं का? श्रीनिवास म्हणतो, काही काम नव्हतं, पण जानूचा फोनच लागेना म्हणून आम्ही तुमच्या घरी आलो होतो, पण इथे दार कुठे ते पण कळत नाही आणि कोणी दारही उघडत नाही. जयंत म्हणतो, काय ना बाबा, जानूचा फोन खराब झाला होता म्हणून आम्ही दोघंजणं तिच्यासाठी नवीन मोबाईल घेण्यासाठी आलो आहे, पण तुम्ही म्हणत असेल तर आम्ही येतो लगेच. श्रीनिवास म्हणतो, नको नको नको, तुम्ही घ्या मोबाईल, आम्ही नंतर येतो. पण आता बाबांना कारण सांगितल्यामुळे जयंतला नवीन फोन घेऊनच यावा लागतो. तर म्हणतो, जानू तुझ्यासाठी नवीन मोबाईल. जानू आनंदात म्हणते, खरंच? आणि मोबाईल घेते, पण त्यामध्ये बघते आणि म्हणते, जयंत. तो करतो हां. जानू विचारते, ह्या नवीन फोनचं काय करू मी? तो म्हणतो, का? जानू म्हणते, कारण आपल्या घरामध्ये रेंजच नाही आहे. आनंदीला शाळेतून आणण्यासाठी भावनाला खूप उशीर होतो. ती आता शाळेत पोहोचते पण आनंदी नसते. ते बघून भावनाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता सगळ्यांना विचारते, आनंदीला बघितलं का? आनंदीला बघितलं का? ते म्हणतात, हो, आनंदी मागाशीच गेली. भावना म्हणते, गेल्या म्हणजे कोणासोबत गेल्या? अहो मी त्यांना घेण्यासाठी आत्ता आले. आता सैरभैर होत म्हणते, आनंदी कुठं गेले असतील, मी त्यांना कुठे शोधू? ती आता बाहेर पडते आणि रस्त्यावर बघायला लागते. तेवढ्यात तिला आनंदीसारखी मुलगी दिसते. ती पळत जाते आणि ओढत म्हणते, आनंदी. पण ती मात्र दुसरीच मुलगी असते. भावना म्हणते, सॉरी सॉरी हां. ती आता लोकांना आनंदीचा फोटो दाखवत असते आणि विचारते, ह्या मुलीला कुठे बघितलं का? पण सगळ्यांचं उत्तर एकच असतं, नाही. आता भावना जास्तच घाबरते. भावना आता इकडे तिकडे शोधते, खूप पळापळ करते. तेव्हा तिला आनंदी एका बाईसोबत दिसते. भावना जाते आणि म्हणते, आनंदी.
अहो, तुम्ही का आलात? मी तुम्हाला घ्यायला आले होते ना? हे बघा, मी, आजी किंवा घरातील कुणी आलं तरच त्यांच्यासोबत यायचं, दुसरं कुणी आलं तर त्यांच्यासोबत यायचं नाही. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.